केसरीचा मानकरी काही क्षणाच्या आधी या ठिकाणी आपल्याला कळणार कोण होणार नागोबा केसरी किताबाचा मानकरी. सुट्टी मेकर विशाल. सर्व पंच एकत्रित या, गाडीमध्ये जावा, एका कागदावरती निकाल लिहून आणा. या ठिकाणी सकाळपासून सुंदर असं मैदान संपन्न झालं. नागोबा देवाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी जो पंचांनी निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय. मला वाटतं या मैदानामध्ये सकाळपासून आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी तुळजाई प्रसन्न सौ सानिका पंकज कोळी कुरवाई या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आबा मतने निरावागत सुरेश दडल बांगार्डे सरपंच यांचा लकी शेठ व त्याच्या जोडीला पळाला मारुती चव्हाण गुरसाळेकरांचा बबल्या. सुंदर गाडी पळाली चिमाडावर दुधबाईकरांनी. ते आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचं मैदान. या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न शेंद्रे सोनगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नागोबा प्रसन्न स्वाती दीपक शेठ बनगाव ही गाडी आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न ओंकार प्रताप गायकवाड कोकराळे ही गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी बबन शंकर गायकवाड कोकराळेकरांचा गावचा साज पळाला. उजवीला पळाला तुळशा आणि डावीला पळाला गजा. ते आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचे मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी राजनंदिनी आकाश माने घरणिकी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. MJ group 4722 Bajirao Sheth Mane Garniki यांचा छब्या आणि त्याच्या जोडीला पळाला पहलवान करण बाड लक्ष्मीनगर यांचा संग्राम. ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचं मैदान. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी MJ jewellers Mysore Babusheth Mane Gharniki तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. MJ jewellers Mysore Babusheth Mane Balasaheb Mane घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ आंबेकर साहेबराव पाटील हिवरा यवतमाळ व वडकीकरांचा लक्ष्या. ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा यात्रेनिमित्त भरवण्यात आलेलं दोन गाड्यामध्ये काटा किर लढत झाली. त्या दोन लढतीमध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न ओंकार भैया येणे टिळकवाडी कादंबरी सहकारी पतसंस्था नीरवांगी ही गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. ओंकार ज्ञानदेव येळे तिरकवाडीकरांचा हरण्या व त्याच्या जोडीला पळाला गणेश आंबोले बुलढाणा व कादंबरी सहकारी पतसंस्था निर्वांगीकरांचा जुगार ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
मैदान सकाळपासून संपन्न झाला आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम 1 लाखाचा मानकरी आणि नागोबा केसरी किताबाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कांदळगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच जावेद मुल्ला तांबेकरा यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला रेवण सिद्ध मेडिकल विटा भरत शिंदे तांदळगावकरांचा तुफान. ते आजच्या मैदानातील नागोबा केसरी मैदानाचे 1 नंबरचे लाखाचे मानकरी, ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचा या ठिकाणी नागोबा यात्रा कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. बक्षीस वितरण सोहळा इथंच या ठिकाणी केला जाणार आहे.
2 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी. नागोबाच्या वाडीतला 2 नंबरचा मानकरी.
नागोबाच्या वाडीचा 2 नंबर मानकरी. फोटो नाही, मी व्हिडिओ केले.